New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील गणेश उत्सवाच्या उत्साहात शहरातील प्रत्येक मंडळ आपापल्या कल्पकतेने आणि भव्यतेने बाप्पांचे स्वागत करत आहे. जवाहरनगर येथील स्वर्गीय पवन छाये युवा मंच आयोजित इचलकरंजीचा वरदविनायक मंडळाच्या वतीनं गुरुवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी भव्य उद्घाटन सोहळा पार पडला. या प्रसंगी आजच्या आरतीचे मानकरी म्हणून शंकर मानकर दादा, नजीर फकीर भैया, संतोष कुंभार दादा, अनिल छाये मामा आणि विशाल भंडारे दादा यांनी आरतीचा मान स्वीकारला. या विशेष सोहळ्याच्या निमित्ताने परिसरात भक्तांची मोठी गर्दी उसळली होती. गणपती बाप्पाच्या जयघोषात वातावरण दुमदुमून गेलं. मंडळाच्या वतीनं भव्य दिव्य कार्यक्रम होम मिनिस्टर सोहळा 2 सप्टेंबर 2025 रोजी आयोजित करण्यात आला आहे. या भव्य दिव्य आकर्षक बक्षीसही ठेवण्यात आली आहेत. या कार्यक्रमासाठी हनुमान नगर गल्ली क्रमांक 2 हनुमान मंदिराजवळ सजवलेला मंडप आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. आकर्षक सजावट, प्रकाश योजना आणि भक्तिमय वातावरणामुळे या सोहळ्याला विशेष रंगत आली. इचलकरंजीचा वरदविनायक मंडळ यांच्या वतीनं येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत करण्यात आले. गणेश भक्तांनी आरती, भजन व सांस्कृतिक कार्यक्रमांचा मनसोक्त आनंद घेतला. परंपरा व आधुनिकतेचा संगम साधणारा हा सोहळा पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. गणपती बाप्पा मोरया या घोषणांनी इचलकरंजी शहरातील वातावरण मंगलमय झालं होतं.
नमस्कार, मी सूत्रसंचालिका मोनिका जाजू, इचलकरंजी. 2 सप्टेंबर 2025 रोजी संध्याकाळी ठीक 7 वाजता इचलकरंजीचा वरदविनायक स्वर्गीय पवनछाये युवा मंच यांच्या वतीने आयोजित खेळ पैठणीचा मी घेणार आहे. भरपूर फनी गेम्स, फुगडी, प्रश्नमंजुषा आणि उखाणे. तर त्या भागातल्या सर्व महिलांना विनंती करते, कार्यक्रमाला यायला विसरू नका. आणि हा विजेता महिलांना मिळणार आहे भरपूर मोठमोठे बक्षीस. पत्ता आहे हनुमान नगर, गल्ली नंबर 2, हनुमान मंदिर जवळ. तर भेटूया लवकरच.